नमस्कार, आज आपण वड आणि पिंपळ लहान रोपांमधील फरक कसा ओळखायचा याची माहिती घेऊया. आपण पाहू शकता, माझ्या उजव्या हातामध्ये पिंपळाची रोपं आहेत. याची पानं बघा, बदामाच्या आकाराची व लांब पानं आहेत. आणि माझ्या डाव्या हातामध्ये वडाची रोपं आहेत, याची पानं गोलाकार आकाराची आहेत. अशा पद्धतीने फरक ओळखून गेल्या महिन्याभरापासून जवळपास 1250 पिंपळ वृक्षांचे या ठिकाणी पुनर्प्रत्यारोपण झालेलं आहे. तसेच या ठिकाणी 350 वडाच्या रोपांचं पुनर्प्रत्यारोपण केलेलं आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे हा पहिल्यांदाच इतक्या लहान रोपांचा मी प्रयत्न केला होता आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो आहे असं मला या झाडांची वाढ झालेली पाहून वाटत आहे. आपणही आपल्या घराच्या आजूबाजूला पक्ष्यांच्या विष्ठेतून वड, पिंपळ यांची रोपं उगून येत असतात आणि ती जर रोपं आपण पिशव्यांमध्ये लावलीत, त्यांची वाढ केलीत तर नक्कीच पृथ्वीवरती या झाडांची संख्या वाढेल आणि तापमानवाढीचं जे काही संकट आपल्यावरती आलेलं आहे ते दूर करण्यात आपण नक्कीच यशस्वी होऊ. धन्यवाद.